हाय हॅलो, कसे आहात सगळे? आज मी पहिल्यांदा live घेते आणि माहीत नाही एवढं काय काय करायचं काय काय नाही. सपोर्ट करा. तर आम्ही इथे टेरेसवरती आलो आहे, वेदू आणि मी. दाखवते तुम्हाला, वेदू पण बसला इथे. हे बघा, त्याचा खेळायचा कार्यक्रम चालला इथे. नुसतं फिरायला पाहिजे आणि खाल काही खालचं उचलून दगडे बिगडे काय पण काही काही खातं, त्यामुळे जास्त लक्ष ठेवावं लागतं. आणि मी मी जास्त व्हिडिओ म्हणजे फुल व्हिडिओ अपलोड करत नाही, कारण मला वेळ मिळत नाही एवढा जास्त करून. आणि म्हणजे मी जे काय करते ते मी अपलोड करत असते, ज्यात जेवढा वेळ मिळेल तेवढा. आणि मला म्हणजे मी ब्लाऊजचं वगैरे काम करते, पण एवढा फार आणि सध्या तरी घरीच असते. आली. हे इकडे ये रे, चल
तिकडे गेला होता.
चल. हे बघ, कुठे गेला होतास तू? आय हे तू कुठे चालला? ये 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 ये. आज काव्याचा वाढदिवस आहे आणि काव्याच्या फ्रेंड्स फ्रेंड्सला बोलवणार आहे काव्या, बड्डेला बोलवणार आहे. आणि तर आज तिच्या मैत्रिणींना मी जेवण पण बनवणार आहे. तर आज मेनू यावर्षी दरवर्षी नॉनव्हेज वगैरे बनवत असते, पण यावर्षी पावभाजी करणार आहे फक्त. आणि ए अरे त्याच्या डोक्यात पडेल ना बाबा, चल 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 चल. शी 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 शी. हे कसं काही काही करतंय घाणेरडं कुठलं.
जे हे असलं उद्योगी आहे, त्याच्यामुळं मला जास्त टाईम मिळत नाही. व्हिडिओ एडिटिंग करायला वगैरे वेळ जातो, मग त्यासाठी पण मला वेळ मिळत नाही. मग मी जास्त करून शॉर्ट्स व्हिडिओच अपलोड करत असते. व्हिडिओज केव्हा तरी महिन्यातून एखादा वगैरे अपलोड करते. आणि शॉर्ट्स व्हिडिओ कसे पट सॉरी, इंटरनेट प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळं मध्येच live कट झालं होतं. ये ये वेदू, ये इकडं. आलास का? तिकडे ये. वेदू कुठे गे? सारखं पळतोय नुसता इकडे तिकडे इकडे तिकडे. काय आज बरेच दिवसांनी टेरेसवर आली त्याला घेऊन, त्यामुळं त्याला इकडे जाव का तिकडे जाव झालंय नुसतं. माझं ने नेटवर्क जात आहे, त्यामुळे जरा लाईव्हमध्येच कट होतोय. T H K hi hi. वेदांशच्या दीदीचा आज वाढदिवस आहे. आम्ही थोड्या वेळाने तयारी करणार आहे वाढदिवसाची. तर म्हटलं याला खेळूयात, म्हणजे हा दमला की हा झोपून जाईल. हा झोपल्यानंतर मला आवरावरी करता येईल. मग काहीतरी खाल्लं लगेच लगेच लगेच. छी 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 शी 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 काही खातो.
ह्याला पळवलं की हा झोपून जाईल. बुवा ये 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 ये. अजून तरी काहीतरी आहे तोंडामध्ये काय तर. <laughs> लागलं का? ये इकडे ये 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 ये. आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ. पडला, पकडला. बघू का आमचा. खा खा खातो खातो खाऊ खातो आम्ही. वेदू आमचा खाऊ खातो. असं दिवसभर चालू असतं. मग कसं करायचं? ए इकडे ये, ऐ हे कशी काम करायची? हे बघ इथं जाऊन बसलाय. ए ए ए बाबाला बा आ जाओ आ जाओ आ. राऊंड गोल गोल राऊंड करतोय. पकडा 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 वेदाला पकडा. शी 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 शी. आज एवढा का कटणार आहे हा, काळा झालाय. मातीने सगळा भरलाय पॅन्ट, पाय बी सगळे भरले. पॅन्ट तर जरा बघा, हे बघा पॅन्ट तर बघा. एवढा लोळतोय आता, लोळून लोळून सगळा काळा कुट्ट होईल.
काय करता रे? ए वेदू, छी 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 छी, घाणेरडा. ह्याचा असे उद्योग चालू असतात. आणि एका जागी तर मला बसून देत नाही आहे, नुसतं इकडं तिकडं पळत आहे. बस आता तोच बसलाय. हे बघा, सायकलची चाक फिरवत बसलाय. स्वतः खेळतो आणि मला पण पळवतो. मी आज पहिल्यांदाच live घेतलं होतं, घेतलं आहे म्हणजे. आणि मला फारसं live घ्यायला जमत नाही आणि म्हणजे वेळ पण नाही मिळत तसा खरं तर. पण म्हटलं आता जरा वेळ टेरेसवर घेऊन आली याला खेळायला, तर म्हटलं live पण घेऊयात, बघूयात तरी किती रिस्पॉन्स येतोय वगैरे काय. आणि म्हणजे मलाही तेवढा कॉन्फिडन्स वाढेल. आणि मग मी पण मी म्हणजे नवीनच यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. तर तरी माझे म्हणजे आता झाले दोन तीन महिने तरी होऊन गेलेत चॅनल सुरू केलेला. आणि खरं तर मला ब्लाऊजचे वगैरे व्हिडिओज अपलोड करायचे होते त्यासाठी, पण एवढं फारसं जमत नाही. म्हणजे काम तर मला खूप होतं, मी आधी दुकान होतं माझं, मग आधी पण आता हे बाळ झाल्यापासून मी घरीच असते. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आता अजून एवढं दीड वर्ष काढले, आता अजून एक वर्षभर काढायचं, मग नंतर पुन्हा दुकान सुरू करणार आणि नंतर माझं रोजचं रुटीन चालूच होईल, मग काय त्यात वाद नाही. थोडंसं असं बाहेर पण पडल्यासारखं वाटेल, बरं वाटेल जरा. घरात राहून राहून कंटाळा येतो, बोर होतं, म्हणून म्हटलं काहीतरी जरा करावं, म्हणून मग मी हे व्हिडिओज अपलोड करायला सुरुवात केली यूट्यूबवरती. यूट्यूबचं चॅनल सुरू केलं. तर मला सगळ्यांनी प्रतिसाद द्या, सपोर्ट करा. आणि तुमच्या सपोर्टशिवाय, तुमच्या प्रोत्साहनशिवाय माझा कॉन्फिडन्स देखील वाढू शकत नाही. आणि माझे व्हिडिओज बघत जावा आणि लाईक करत जा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. आणि नवीन जे म्हणजे मी नाही, जे नवीन नवीन आहेत यूट्यूबवरती नवीन चॅनल ज्यांनी सुरू केलेले त्यांना प्रत्येकाला सपोर्ट करत राहा, कारण प्रत्येक म्हणजे प्रत्येकाला गरज असते सपोर्टची, त्यामुळे सगळ्यांना प्रत्येकाला सपोर्ट करत राहा. चला बाय, आता मी वेदांशला घरी घेऊन जाते. पुढे भेटूयात पुढच्या live मध्ये. Bye bye.